मी समाधान रामलिंग भालेकर, मौजे खामगाव, तालुका Barshi, जिल्हा सोलापूर. तालुका कृषी अधिकारी कार्यालय Barshi येथील स्वाती युवराज सांगळे मंडळ कृषी अधिकारी वैराग या पदावरती कार्यरत असून या स्वाती युवराज सांगळे या मंडळ कृषी अधिकाऱ्याकडून शेतकऱ्याला अरेरावी दमदाटीची भाषा वापरली जात आहे. तसेच शेतकऱ्याला PM किसान, सामूहिक शेततळे योजना, बी बियाणे, खाते, औषधे या योजनेची अंमलबजावणी तात्काळ शेतकऱ्याला केली जात नाही. तसेच शेतकऱ्याला आर्थिक लाभापासून वंचित ठेवलं जातं आहे. उदाहरणार्थ 2024ची खरीप अतिवृष्टी या लाभापासून शेतकऱ्याला वंचित ठेवलं आहे. फळबागेचं Barshi तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, तरी या संबंधित अधिकाऱ्यानं नुकसानीचं क्षेत्र कळवलं नाही. त्यामुळं Barshi तालुक्यातील शेतकऱ्यावरती मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊन शेतकऱ्यावरती कर्जाचा बोजा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तरी या संबंधित स्वाती युवराज सांगळे या मंडळ कृषी अधिकाऱ्यावरती शासनानं व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन सोलापूर जिल्ह्याच्या बाहेर बदली करण्यात यावी, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर येथे बदली करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे शेतकरी संघटनेच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे 24/1/2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ या अर्जावरती कारवाई करून या संबंधित अधिकाऱ्याची जिल्ह्याच्या बाहेर बदलीची कारवाई करावी ही शासनाला माझी नम्र विनंती आहे. जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू राहील, ही शासनानं नोंद घ्यावी ही माझी विनंती आहे शासनाला.